मित्रांनो, कसे आहात? मस्त ना? तर आता सध्या दिवाळी आहे. दिवाळीनिमित्त सगळ्यांना सुट्टी असते, त्यामुळे सगळ्यांचा फिरायचा प्लॅन असतो. तसा आमचा पण प्लॅन होता.
फायनली आज मी समुद्रावर जाणार आहे.
शाहू, आमचा प्रज्वल, ऐनू आणि इथं मी. आम्ही हिरकणीमध्ये पेट्रोल भरून देहू मार्गे एन एच फोर्टी एटला जॉईन झालो. आम्हाला अलिबाग बीचला जायचं होतं, जे की पुण्यापासून एकशे तीस ते एकशे चाळीस किलोमीटर एवढं अंतर आहे. हायवेच्या राईट साईडलाच weight and Joy water park आहे. तिथून जवळपास पुढे गेल्यानंतर लगेच टोल नाका लागतो. अलिबागला जाण्यासाठी एन एच फोर्टी एटला जवळपास चार ते पाच टोल नाके आहेत.
इकडे बघा.
खोपोलीच्या ब्रिज खालून गेल्यानंतर लोणावळ्याचं स्टार्टिंग चालू होते. घाटामध्ये खूप ट्रॅफिक लागते. लोणावळ्याचे वातावरण थंडी असल्यामुळे आमच्या आऊला पण थंडी लागत होती. अलिबागला जाण्यासाठी चार ते पाच टनल लागतात आणि समोरच पेण खालापूर टोलनाक्या झाल्यानंतर आपल्याला लगेच लेफ्ट साईड मारून अलिबाग साईडला जावे लागते. अलिबागला पोहोचेपर्यंत जवळपास साडेतीन ते चार तास लागतात, कारण रस्त्याचे पण काम चालू आहेत. आम्ही हिरकणीला पार करून डिरेक्टली अलिबाग बीचवर गेलो आणि तिथं बीचवर गेल्यानंतर आश्चर्य म्हणजे खूप गर्दी होती, गोंगाट होता. सोबत सोबत किनाऱ्याला टच होईपर्यंत पाणी आलेले होते. बीचवरून जो दिसतोय समोर किल्ला, त्याचं नाव कोलाबा फोर्ट आहे. बीचवर बऱ्याचशा राईड आहेत, त्या तुम्ही पण करू शकता. आम्ही पण तिथून फिरल्यानंतर थोडंफार फोटोशूट करायला स्टार्ट केले. बीचवर बऱ्याचशा राईडमध्ये उंटाचे राईड आहेत, त्यासोबत ह्या बाईक सुद्धा राईड्स आहेत. त्याचसोबत सोबत त्यांनी सेल्फी पॉइंट्स पण तयार केलेले आहेत. त्यासोबत हॉर्स रायडिंग तिथे अवेलेबल्स आहेत. बीचवर गेला आणि आरजीची झलक दाखवली नाही असं होणारच नाही, म्हणून आपण पण थोडीफार तिथे झलक मारली. आमच्या प्रज्वलचा तर आनंद गगनात मावेना आणि त्याच्यासोबत तो बाबाला पण पकडायला सुरुवात केली. आमचा प्रज्वल काय एका जागेवर बसत नव्हता, सारखा तो पाण्याकडे सारखा पळत पळत होता आणि प्रज्वलची आई त्याला पकडून लगेच आमच्याकडे घेऊन यायची. आमचं अलिबागचं दर्शन झाल्यानंतर आम्ही घराकडे निघालो आणि घराकडे येताना खूप ट्रॅफिक लागलेलं.
दोन्ही पण इंजिन आहे तिथे.
तुम्ही कधी पण जावा, येताना जाताना लोणावळ्याच्या घाटामध्ये ट्रॅफिक ही असतेच आणि त्यामध्येच आपला बराचसा टाइम या ट्रॅफिकमध्येच निघून जातो. सर, पुण्याच्या दिशेने जाताना आपल्याला बरोबरच एकविरा देवीचे पण मंदिर आहे, तर आम्ही तिकडे जायचा प्लॅन केला. एकविरा देवीचे मंदिर हे डोंगरावर असल्या कारणाने तिकडे रस्त्याची खूप हालत बेकार आहे, तर आपल्याला गाड्या पण तिथं वर जात नाहीयेत. तरी सुद्धा आम्ही हिरकणीला डिरेक्टली वर घेऊन गेलो आणि डिरेक्टली एकविरा देवीच्या डोंगरावर पोहोचलो. तिथं पोहोचल्यानंतर पाहतो तर काही लाईट पण नव्हती आणि त्याचसोबत सोबत जोराचा पाऊस सुद्धा चालू झाला, कारण आजूबाजूचे शॉप्स ओपन असल्यामुळे त्यांनी सेल्फ इन्व्हर्टर चालू केलेले, त्यामुळे थोडाफार तरी प्रकाशाच्या दिशेने त्याचा फायदा घेऊन आम्ही एकविराच्या डोंगराकडे वर मंदिराकडे निघालो. तिथे गेल्यानंतर लाईट नव्हती, धोधो पाऊस चालू होता, तरी सुद्धा खूप गरम होत होते, तरी सुद्धा आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो. पण जोराचा पाऊस असल्या कारणाने आम्हाला मंदिरापर्यंत लवकर जाता आले नाही. तर सगळे जे काही पर्यटक आहेत ते आजूबाजूच्या आडोशाला थांबलेले आणि पावसाचा वाट बघत होते की कधी उघडेल, तरी पाऊस उघडत नव्हता. तरी आम्ही भिजत भिजत मंदिरापर्यंत कसं बसं दर्शनाला गेलो आणि तिथं खूप रांग होती, तरी सुद्धा आमच्या आऊने बाहेरून दर्शन घ्यायला सुरुवात केली. थोडाफार पावसाने उघडीप दाखवल्यानंतर प्रज्वलला सुद्धा मी थोडंफार बाहेर फिरवण्यात आलो. त्यानंतर आम्ही तिथं दर्शन घेतल्यानंतर घरी निघालो आणि पाऊस झाल्यामुळे बऱ्यापैकी ठिकाणी चिखल झालेला, तर आमच्या आऊने विदाऊट चप्पल उतारायला सुरुवात केली. खूप काळोख असल्याने आम्ही घराच्या दिशेने निघालो आणि त्याचसोबत सोबत परत जोराचा असा पाऊस चालू झाला आणि आम्ही घरी निघालो.